मला जुगार खेळल्याने 70 लाखांचे कर्ज झाले आहे, तुम्ही सर्वजण मला पैसे द्या असे म्हणत स्वतःच्या बायको मुलाला मारून टाकण्याची धमकी देऊन सोशल मीडियावर अश्लील मेसेज टाकल्याप्रकरणी एकाविरुद्ध फौजदार चौडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. हा प्रकार 21 मार्च ते 22 मार्च दरम्यान घडलेला असून सिद्धेश्वर चंद्रकांत हायगुंडे, राहणार न्यू संतोषनगर, विजापूर रोड असे गुन्हा दाखल झालेल्याचे नाव आहे. सिद्धेश्वर हा फिर्यादी अरुण रामचंद्र डिगोळे वय 65, राहणार दमाणी नगर, Solapur याच्या भावाचा जावई आहे. त्याने घरी येऊन फिर्यादीचे बायको मुले कुठे गेले आहेत, ती घर सोडून का गेली असा जाब विचारला. मला जुगार खेळल्याने 70 लाखांचे कर्ज झाले आहे, तुम्ही सर्वजण मिळून मला पैसे द्या, नाहीतर मी माझ्या बायको व मुलाला मारून टाकेन, तुम्हाला बघून घेईन अशी शिवीगाळ करत दमदाटी केली आणि सर्वांना धक्काबुक्कीही केली व नंतर पोलीस स्टेशनला जाऊन अरुण डिगोळे यांच्या विरुद्ध तक्रार दिली. त्यानंतर घरी जाऊन स्वतः कसल्या तरी 6 गोळ्या सेवन केल्या. तदनंतर त्रास होऊ लागल्याने शासकीय रुग्णालयात जाऊन ॲडमिटही झाला. त्याचे फोटो फिर्यादी अरुण डिगोळे व त्यांच्या नातेवाईकांना पाठवले होते. मी आत्महत्या करून तुमचे नाव घेतो असे म्हणत धमकी दिली. दुसऱ्या दिवशी त्याला पैसे न दिल्याच्या कारणावरून सोशल मीडियावर बदनामी होईल असे अश्लील स्वरूपाचे मेसेज करत बदनामी केली असे फिर्यादीमध्ये नमूद करण्यात आले आहे. तर अधिक तपास हवालदार बाचावर हे करीत आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.